सोमवारी बावीस जानेवारी रोजी रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली असल्यानं राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांच्या अंतिम मतदार याद्या बावीस जानेवारीऐवजी तेवीस जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तर या बदलाची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी असं आवाहन उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी केलं आहे. भारत निवडणूक आयोगानं एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादीचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. सुधारित कार्यक्रमानुसार मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी करण्याचा दिवस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस असा होता. तथापि महाराष्ट्र शासनाच्या एकोणीस जानेवारीच्या अधिसूचनेनुसार परक्राम्य संलेख अधिनियमच्या कलम पंचवीस अन्वये सोमवारी बावीस जानेवारी रोजी रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगानं एकोणीस जानेवारीच्या पत्रान्वये राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या अंतिम मतदार याद्या तेवीस जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिलेत. तरी या बदललेल्या वेळापत्रकाप्रमाणे मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी मंगळवारी तेवीस जानेवारी रोजी करण्यात येईल. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी असं आवाहन उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी केलं आहे.